अनुभव शेअर करायचा ना?
हो.
सिल्लोडच्या.
हो, सिल्लोडच्या.
हां हां, बोला ना ताई.
अनुभव म्हणजे दादांनी सांगितलं ना आपल्याला थोडा पण अनुभव आला तर सांगायचा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे माझा अनुभव म्हणजे मॅडम, म्हणजे अगोदरचे अनुभव खूप छान होते आणि आता पण म्हणजे महाराजांनी मला असं वेळेतच जागं केलं असा अनुभव.
काय झालं म्हणजे ताई?
म्हणजे माझा मुलगा ना अकोल्याला ना मॅडम,
हां.
तर तो म्हणजे नीटचे क्लास करतोय ना तिथं.
अरे बापरे, एवढ्या लांब ठेवलं त्याला?
हो, म्हणजे नीटचे क्लास केले मॅडम, ते बुलढाणा जिल्ह्यात होता बहिणीकडे.
हं, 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 हं.
मग ते नीटचे क्लास करतोय.
अच्छा, हां.
हो, तर म्हणजे महाराजाच्या कृपेनंच सगळं काही झालं त्याचं तिथं.
हां, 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 हां.
आणि म्हणजे त्याने एक वर्ष एवढं छान केलं आणि आता एप्रिलपासून ते काय नाही, मम्मी मी ऑनलाईन करतो बुवा तसं.
हां, हां, हां.
आणि मला तिथं गोंधळ होतोय म्हणे, मग मला तिथं काही कळत नाही बुवा एवढं.
हां, हां, बरोबर आहे. हां.
हां, म्हटलं कर बाळा.
सांगतोय मन मोकळं, चांगली गोष्ट आहे. हां.
हां, म्हटलं कर म्हटलं बाळा तू ऑनलाईन कर.
हं.
मग तेच पण ऑनलाईन कर म्हटलं. मग माझ्या बहिणीला विचारलं मी, म्हटलं अक्का त्यांना जसं ऑनलाईन केलं चालन का?
हं, हं.
चालतं, पण त्याने पेपर द्यावं म्हणे बुवा जसं इथं जाऊन तिसऱ्या दिवशी पेपर असतो ना.
हां, हां, हां.
ऑफलाईन क्लास गेलो होते ना त्याची ऑनलाईन आणि जसं बुवा त्यानं हे घेतले.
हां. हां.
आणि मग त्यानं काय केलं मॅडम, असे मार्क कमी कमी आले त्याला, तर त्यानं ते ऑनलाईनच करत राहिला.
हां, हां.
आणि ते ऑफलाईनचे क्लास म्हणजे पेपरसुद्धा दिले नाही.
अरे, अरे का?
म्हणजे मग त्याला असं वाटलं की काय त्याचं त्याला माहिती. त्यानं म्हणजे मग मी म्हणत होते म्हणजे मुलीचं लग्न झालं ना मॅडम आता, मग माझं काही तिकडं.
हं, हं. हो, हो. बरोबर.
आणि मग तो मला सांगा, मी मम्मी मी ऑनलाईन करून राहिलो बरं, असं म्हणजे वेळ मला सांगत होता तो, मम्मी मी ऑनलाईन करून राहिलो, पप्पाला सांग मम्मी मी ऑनलाईन करून राहिलो.
हां, हां.
म्हणलं कर बा, पण तू पेपर मार्क किती येत आहेत?
हां.
तर तो मला ऑनलाईनमधले टेस्ट होत होता ना.
हां, हां.
हां, ते मार्क मला तो सांगत होता.
अच्छा.
हां, पण ते ऑफलाईन जे टेस्ट झाले आणि त्याच्या तिथं, तर ते गेलाच नाही, तो क्लासवर गेलाच नाही.
हां. अरे, अरे, अरे! हां.
हो ना मॅडम, गेलाच नाही. आणि आम्ही त्याची 25,000 रुपये फी राहिली होती, मग त्याच्यामुळे त्याचा मेसेज पण येत नव्हता की आला ट्युशनमध्ये की त्याला एवढे मार्क पडले, असं काहीच नाही नव्हतं समजत.
हां, हां, हां.
म्हणजे ते भाऊजी.
अरे, अरे!
हां, आणि मग आम्ही लग्नाच्या याच्यात राहिलो घरी.
हो, हो.
आता एक दिवस माझी ताई घरी आली, मग ती म्हणायला लागली त्याचं जर मार्क कळत नाही काही नाही, तुम्ही पैसे कधी भरता? म्हटलं हे 10,000 रुपये मारून दिले, फोनपे मारून देते आणि तू भरून घे आणि त्याचं कार्ड चालू करून घे बुवा.
हां, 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 हां.
ती रिपोर्ट कार्ड काढला त्याचा.
हां.
तर ते म्हणायला लागले की तो 27 त्याचे पेपर मिस आहे बुवा, त्यानं दिलेच नाही.
अरे, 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 अरे!
हो ना मॅडम,
बघा.
आणि मग त्यानं दिलेच नाही म्हणे, ते 27 पेपर दिले नाही म्हणे.
हं, हं, हं.
आणि तो आलाच नाही बुवा क्लासलाच आला नाही.
हं.
ते सर सांगायला लागले तो कशाला म्हणे इथं.
हां, हां, हां.
आणि मग त्याचे पप्पा गेले परवाच्या दिवशी.
मॅडम जाऊ.
हं.
ते सर बोलत होते की बुवा असं कशालाच आला नाही एवढा विद्यार्थी हा चांगला.
मॅडम ते याच्यावर शोधतील गुगलवर.
हां.
जुलैमध्येच सांगायचं.
जसं यानं 70,000 रुपये कॉलेज मिळवलेली
लोकेशन पाठवा मॅडम. आम्ही तिकडे नाशिकला आलोय.
अरे!
आहे. एवढा तसा हा मागं कसं काय गेला.
हां, हां.
त्याला बोलले ते, मग तिथं नेलं ट्युशनवर. त्याचे ते सर सगळ्यांनी सांगितलं की तू जसं ऑनलाईन करून तुझं नुकसान केलं बुवा असं.
हां, हां. बरोबर आहे ना. हो ना.
नुकसान केलं. पण मग एवढं वाटतं की महाराजांना जसं बुवा त्याच्याकडं असं वेळ आहे थोडा
हं.
अजून 7-8 महिने आहे.
मग आता जातोय का रेग्युलर तो?
हो, आता कालपासूनच जायला लागला मॅडम. पण
गेला का बहिणीकडे तुमच्या?
बहिणीकडं नाही, आम्ही रूम घेतली मॅडम तिथं भाड्यानं.
बापरे! खरंच कौतुक आहे हो तुमचं.
हो ना, बहिणीची मुल.
खरंच शिक्षणाला महत्त्व देणं फार गरजेचं आहे.
हो ना मॅडम, पण मग ते ना असं का असं बुवा मी महाराज आले म्हणजे मी क्षणाक्षणाला.
पण मग आता रोज जातोय का तो वेळेवर?
हो मॅडम, तो आता कंटिन्यू म्हणजे बुवा कालपासूनच का गेला बुवा ते असं.
पण त्याने काय असं सांगितलं का क्लिअर काय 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 झालं, काय नाही? कसं असतं ना, कॉलेजमध्ये काही मुलं थोडेसे त्रास देणारे असतात किंवा थोडंसं डिस्टर्ब होऊन जातं ह्या वयात मुलं.
हां.
तर जरा असं विचारून बघायचं त्याला प्रेमाने.
तर त्याला काय झालं मॅडम, तो आता ते एक वर्ष झालं आणि त्याचं 11वीचं, मग तो 12वीचं रिव्हिजन का काही असतं तेवढं काही कळत नाही मला, पण मग ते कमी मार्क्स यायला लागले ना त्याला.
<clears throat> हं. हं, हं. हां, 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 हां.
आणि मग त्यानं काय केलं ते म्हणजे माझे भाऊजी शिक्षक आहे, मग त्याला काय वाटलं की बोलतील काका मला, बोलतील काका मला.
आठवडा बाजार आहे मॅडम.
हां, हां, हां.
हां, त्याच्यामुळं त्यानं पेपरच दिले नाही.
अरे, अरे!
ते ऑनलाईन केले तर मग काकाला काही मार्क कळणार नाही बुवा असं.
हां, बरोबर.
हां, असं केलं मॅडम त्यानं.
<clears throat>
आणि एवढं आता काय करावं असं मी.
नाही, नाही होईल. सगळं छान होईल ताई. अजून पण भरपूर वेळ आहे आणि ते तुम्ही खूप छान निर्णय घेतला, की तुम्ही त्या ठिकाणी भाड्याने राहायला गेलात. मग आता गावी तिथे कोण असतं तुमचं?
हां, आमची सासूबाई गेलेलं आहे मॅडम. आता मला जायचं आहे परवा दिवशी शेतातले काम आवरले की मला जायचं.
हां.
पण मग एवढं टेन्शन, त्याचे पप्पा पण मग असं वाटतं एक जसं बुवा की महाराजांना वेळेस आपल्याला जसं हे केलं, हो सावध केलं की हा असं करून टाकला बुवा, तू माझ्या भरोश्यावरती ठेवलं.
सावध केलं ना ताई. खरंच, खरंच.
मॅडम मी दर गुरुवारी सांगते, आमच्या आई तिथे केंद्रात जातात, मी पण जाते तिथे गेले की.
बरोबर. हं, हं.
म्हणजे महाराजाचं आम्ही असं विसरतच नाही महाराजांना, बिलकुल विसरत नाही. पण महाराज पण मला असं सावधच केलं ना महाराजांना.
केलं ना सावध, तेच ना.
हो.
मग गावापासून ते जवळ आहे का तुमच्या?
नाही मॅडम, भरपूर दूर आहे. बुलढाणा जिल्ह्यातूनच 3 तास लागतात जायला बुलढाण्याहून.
बुलढाण्याहून 3 तास. अरे बापरे!
हो, आम्ही इकडे
मग आता गावी इथे तुम्ही, मिस्टर आणि मुलगा का?
हो, आमची जॉईंट फॅमिली आहे, जाऊ आहे ते.
अच्छा, मग ते बरं आहे.
हो ना.
<clears throat> ते एक चांगलं आहे, जॉईंट फॅमिलीचा खूप फायदा होतो ताई.
आणि घरी
म्हणजे आई वडील वाऱ्यावर राहत नाही, शेती वाऱ्यावर राहत नाही, कोणी ना कोणी करतं ना ताई.
हो ना, मग दादा. हो ना. करताना मॅ पण मग असं तसं येणं असं करायला नव्हतं पाहिजे मला माझ्या सोबत.
नाही जाऊ द्या. एक चांगलं आहे, पण त्याला कदाचित मला वाटतं कोण त्याचे मित्र आहेत काय त्यांना तुम्ही भेटत जा.
हं.
असं डायरेक्ट विचारला अटॅक केल्यासारखं तर मुलं सांगत नाही हां. रोज तिथेच राहा, आता रोज त्याच्याशी गप्पा गोष्टी करा. बोलता बोलता त्याला कोण मित्र आहेत, काय आहेत ते जरा विचारा. म्हणजे नक्की त्याचा धागादोरा लागतो.
ठीक आहे. पण मॅडम तो म्हणजे असं म्हणजे इतका हा आहे ना तो असं की बोलासारखाच नाही कोणासोबत.
नाही नाही, असं नसतं ताई.
हां.
असं नसतं.
म्हणजे
मुलांना विश्वासात घेणं आपलंच काम आहे, त्यांना बोलकं करणं.
नाही, म्हणजे असा स्वभाव तसा आहे मॅडम त्याचा अगोदर बसून की हा कोणाला मित्र पण करणार नाही असं बाहेर.
अच्छा अच्छा अच्छा. हां हां हां.
हो. आणि इतका म्हणजे त्याचं म्हणजे जिथं राहिला ना तो बहिणीकडं तर ते सगळे असे नावच घेतात ते लगेच सगळे की बुवा तुमचा तो मुलगाच कसा आहे हा.
अच्छा अच्छा. हं, हं.
हां, म्हणजे असं की बुवा जाणीवपूर्वक.
नाही नाही, पण त्याला ना ह्या वयामध्ये आई वडिलांची गरज असते मुलांना. तर तुम्ही फार उत्तम केलं की तुम्ही तिथे रूम घेतली. आता सगळं छान होईल ताई.
हो.
हे आहेत अजून हातात 7-8 महिने आहेत ना?
हो, 8 महिने मॅडम त्यांनी सांगितले सरांनी.
हं.
8 महिने. तो म्हणतो मम्मी मी आता काय करू, माझं मागचं रिव्हिजन ते. म्हटलं तू काय कर आता, हे मागं ते राहू दे आणि नंतर आता इथून नवीन सुरुवात कर बुवा नंतर मग.
हां, नाही बरोबर आहे. पण त्या शिक्षकांना काय सांगा, की त्याचं रिव्हिजन करून घ्या, पेपर सोडवून घ्या त्याच्याकडनं.
हां.
मग
मॅडम तेवढं म्हणजे एवढे मुलं आहेत ना तिथं की भरपूर मुलं आहे तिथं, त्यांना असं गरज नाही बुवा असं एवढं की लगे.
हं. नाही नाही, पण त्याला प्रश्नपत्रिका द्या म्हणा आणि तुम्ही बसत जा त्याच्याजवळ सोडवता.
नाही आहे प्रश्नपत्रिका म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी पण आहे ना सोबतच आहे मॅडम ते.
अच्छा अच्छा, मग काही प्रश्नच नाही.
हो. हो हो मॅडम, त्याचं झालं पाहिजे एवढं.
होईल होईल, 100% होईल. तुम्ही ते टेन्शन नका घेऊ.
मी दादांना फोन केला होता सकाळी.
हां, कोणत्या दादांना?
दादांनी काही उचलला. केंद्रे दादांना.
अच्छा, आता करा ना. आता रात्री 9 ते 11 घेतात ना ते.
आता करू का? हो ना, मग थोडी.
सकाळी बिझी असतील आता ते गुरुपौर्णिमेचं थोडंसं कसं काही जण भेटायचे राहिलेले असतात. ते येतात ना.
हां. हो.
हं. होईल ताई.
इतकं आम्ही इतकं दिवस घेऊन गेलो ना, असे एवढे कामं करून सुद्धा झालो नाही.
हो ना ताई, खूप सावध केलं स्वामींनी तुम्हाला.
एवढं म्हणजे असं.
मी शेअर करते हा ताई.
हो ना मग दादा. हो हो, श्री स्वामी समर्थ मॅडम.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो.